जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यासह शहरातील मानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकांना उत्साहपूर्ण वातावरणात जल्लोषात सुरुवात. नंदुरबारचा मानाचा नवसाला पावणाऱ्या श्रीमंत दादा गणपतीची विसर्जन मिरवणूक जल्लोषात. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते रथाची दोरी ओढून विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात जल्लोषात सुरुवात झाली आहे. नंदुरबार शहराचा प्रथम मानाचा गणपती असलेल्या श्रीमंत दादा गणपतीचा रथ दोरीने ओढत विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली आहे. नंदुरबारच्या श्रीमंत दादा आणि बाबा गणपतीच्या रथांची हरिहर भेट ही या गणेश उत्सव विसर्जन मिरवणुकीच्या आकर्षणाचे मुख्य केंद्रबिंदू असते. श्रीमंत दादा गणपतीचा रथ हा शहरभरातून फिरल्यानंतर, त्याची जागोजागी भक्तांकडून पूजा अर्चा आरती केली जातो. यानंतर रात्री 10च्या सुमारास ही हरिहर भेट अपेक्षित आहे. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप देण्याअगोदरपासूनच नंदुरबारचा श्रीमंत दादा आणि बाबा गणपतीची सार्वजनिक रूपाने स्थापना झाली आहे. काळ्या मातीपासून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही साच्याविना साकारलेल्या श्रीमंत दादा आणि बाबा गणरायाच्या मूर्ती या नंदुरबारकरांच्या आस्थेचे केंद्र असून, त्यांना निरोप देण्यासाठी पारंपरिक पद्धतीने नृत्यावर ठेका धरत कार्यकर्त्यांमध्ये जोश उल्हासाचे वातावरण दिसून येत आहे. यावेळी मिरवणुकीचा रथ ओढण्यासाठी आमदार डॉक्टर विजयकुमार गावितांसह सर्व पक्षीय पुढाऱ्यांची गर्दी दिसून आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एकदम हळूहळू भेटायचं, हळूहळू भेटायचं, काय नका करू.